कन्सेंट एक येईल, तो ओके म्हणा फक्त. ठीक आहे अभिनव, तो जो विनोद सरांना प्रश्न विचारला होता तो पुन्हा विचार, म्हणजे तो कंटिन्यू राहील.
ठीक आहे. सर्वांचं सगळ्यात पहिले भाग दुसऱ्यामध्ये स्वागत. मी विनोद सरांना या दुसऱ्या भागाचा स्टार्टिंगचा क्वेश्चन विचारतो. जागतिक सायकल दिवस 3 जूनला आहे. सायकलवर जनजागृती करताना पर्यावरणाची ही काळजी घेतात, याविषयी तुम्ही काय सांगाल सर?
माईक बंद आहे सर.
सर माईक बंद आहे तुमचा. हा, झालं सर.
हा, येतो.
हो, आता ठीक.
हा, तर 3 जूनला जागतिक सायकल दिन आहे आणि या सायकल दिनाच्या निमित्तानं खरं तर सायकलिंग हे पर्यावरण जपण्याचं एक साधन आहे. पर्यावरण काळाची गरज आहे. पर्यावरण संवर्धन, ते जपणं फक्त मानवासाठीच नाही तर पृथ्वीवरील जे सगळे सजीव आहेत, वृक्ष आहेत, झाडं आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत, या सर्वांसाठी पर्यावरणाची गरज आहे. पृथ्वी एकट्या माणसांची नसून सर्व सजीवांची ती आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून या जीवजंतूंचं रक्षण करणं, स्वतःचं रक्षण करणं गरजेचं आहे. आपण अलीकडे पाहतोय तापमान वाढ खूप झालेली आहे आणि त्याच्यामुळं किती त्रास सहन होतोय आपल्याला, किती त्रास सर्वांना सहन करावा लागतो. यावर्षी तर जागतिक उच्चांक झाला शहरा शहरामध्ये तापमान वाढीचा आणि म्हणून पर्यावरण जपणं गरजेचं आहे. झाडं लावणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी जसं जसं आपल्याला शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण पर्यावरणाचं जतन केलं पाहिजे. पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही अशा कृती आपण केल्या पाहिजे. छोट्या छोट्या कृती आपण आपल्या स्तरावरती आपण करूया. समाज म्हणून, राष्ट्र म्हणून, मानव जात म्हणून जेव्हा ती तेव्हा तयार होईल तेव्हा होईल, परंतु आज मात्र आपण आपल्या स्तरावरती जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण पर्यावरणाचं जतन करूया, झाडं लावूया किंवा इतर ज्या गोष्टीतून पर्यावरणाची हानी होते अशी कृत्य जेवढी टाळता येतील तेवढे आपण टाळूया. आणि म्हणून या सायकल प्रवासात पर्यावरण संवर्धन हा सुद्धा आम्ही एक संदेश देतो, तो एक कृतीतून संदेश देतो, कारण सायकलिंग करणं गरजेचं आहे. अशा चांगल्या गोष्टी आपण समाजामध्ये पेरल्या पाहिजे, पर्यावरणाचं रक्षण होत राहील.
नक्कीच सर. आणि याला उद्देशून जोडून एक गोष्ट सांगावीशी वाटते. यावर्षी सायकलची उंची वाढवून नवीन एक चांगली सायकल अभिनवने घेतलेली आहे, टाटा स्ट्रायडर. तर त्या प्रवासामध्ये हा पण एक सहभागी होणार आहे आता. अभिनव, पुढचा प्रश्न घ्या.
आमचं अभिनवसाठी शुभेच्छा त्याच्या सायकल प्रवासासाठी. आणि तो आमचा आता एक आमच्या गटाचा झाला.
धन्यवाद विनोद सर.
<laughs>
धन्यवाद सर. धनराज सर, नवीन तरुण गिर्यारोहण, विशेषतः हिमालय जाणाऱ्यांना, हिमालय तरुण जाणाऱ्या मुलांना किंवा मुलींना तुम्ही काय संदेश द्याल?
माईक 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 बंद आहे सर. हां.
संदेश हाच देईल की बेसिक जे असतं, समजा की उदाहरणार्थ मगाशी जसं मी सांगितलं प्रॅक्टिस गरजेची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं असं नाही, सह्याद्रीत जो ट्रेक करतोय त्याला तिकडे जाणं म्हणजे असं नाही की बाबा इकडं करतोय म्हणजे तिकडे चालण्याचे सोपं आहे, सिम्पल आहे. दोन्ही गोष्टी जमीन आसमानचा फरक आहे, म्हणजे दोन्ही सेम नाही. तिकडं जाणं म्हणजे तिकडं एक ऑक्सिजनचं चॅलेंज पहिली गोष्ट तरी एक. आणि दुसरं म्हणजे सह्याद्रीत चालताना आपल्याला ऊन लागतं, गरम होतं, तिकडं तसं नाहीये. तुम्ही स्वेटर घालचाल तर तुम्हाला गरम होतं, स्वेटर काढसाल तर तुम्हाला थंडी वाजते. त्यामुळे ते खूप मोठं चॅलेंज आहे, कारण की तिथं चालायचं तुम्हाला -20 -25 एवढं वातावरणपर्यंत पण जातं. एवढी थंडी असते प्रचंड की जसं जसं आम्ही ABC ला वरती वरती जात होतो ना, थंडी हळू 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 वाढत चालली होती आणि हळूहळू लोकांना ताप पण येत होता. म्हणजे इकडची आपले सह्याद्रीचे ट्रेक करता करता आपल्याला तिकडची हवा म्हणजे कसं असतं, सह्याद्रीत आपण ट्रेक करताना आपल्याला घरची जी सवय असते, आपलं जे वातावरण, आता जसं जसं विनोद सरांनी सांगितलं टेम्परेचर आपल्या इकडचं खूप खूप प्रमाणात आहे, तर तिकडं तेवढं टेम्परेचर नसतं. सह्याद्री ट्रेक करताना ज्या टेम्परेचरमध्ये आपण आता घरी राहतोय तोच टेम्परेचर वरती पण असणार आहे गडावरती, पण तिकडं हिमालयात गेल्यावरती तिकडं सगळं उलट आहे. त्यामुळे नवीन कोण जाणार असेल तर त्यांना एवढं सांगणं की प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. आणि जाण्यानंतर तिथं गेल्यानंतर कमीत कमी आम्ही देखील तिथं गेलतो तर त्यानंतर आम्ही एक आठवडा तिथं पहिला त्या वातावरणाची मॅच होण्यासाठी एक आठवडा आम्ही तिथं दिलाय. गेल्या गेल्या लगेच ट्रेक सुरू केला नव्हता, पहिला आम्ही गेलो एक 7 दिवस तिथे राहिलो, त्यानंतर तिथल्या वातावरणाशी कनेक्ट झालो, त्यानंतर आम्ही ट्रेक सुरू केला. त्यामुळे आम्हाला त्रास जो होणार होता तो झाला नाही.
म्हणजे एकंदरच त्या वातावरणाशी सुसंगत अशी जीवनशैली तयार झाल्यानंतर तुम्ही पुढे गेलात.
धन्यवाद धनराज सर.
बरोबर.
म्हणजे कुठल्याही गोष्टीची पूर्वतयारी आणि ज्याला म्हणतो की आपण एक त्या वातावरणाशी जुळवून घेतल्यानंतर तुम्ही पुढे गेलात.
हो, बरोबर. बरोबर बरोबर.
धन्यवाद धनराज सर. विनोद सर, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला. पुस्तकातला निसर्ग व खरा निसर्ग या दोन्हीमध्ये संवाद करण्यासाठी आपल्याला काय केले पाहिजे?
पुस्तकातला निसर्ग आणि प्रत्यक्षातला निसर्ग खर तर दोन्हीमध्ये फार फरक आहे. पुस्तकातला निसर्ग, निसर्ग वर्णन, एखाद्या ठिकाणचं, परिसराचं प्रवास वर्णन किंवा त्या ठिकाणचं वर्णन आपण वाचत असतो, तशी आपण ती कल्पना करत असतो, इमॅजिनेशन करत असतो की समजा मी आता समजा हिमालयात कोण जाऊन आलं, नर्मदा परिक्रमा बरेच जण करतात आणि ते पुस्तक मी वाचतोय, तर मी कल्पना करतोय की कसा तो प्रवास असेल, कुठं झाडं असतील, नदी कुठं आहे, किती लांबचा प्रवास आहे, डोंगर कुठं आहे, पर्वत कुठं आहे, किंवा काय तापमान किती आहे, किंवा तिथं पाऊस कसा येतो, हे एक इमॅजिन करतो. आणि प्रत्यक्ष जेव्हा मी त्या परिस्थितीत जातो तेव्हा तो निसर्ग मी अनुभवतो आणि अनुभवणं आणि तिथं लाईव्हली असणं, अनुभवणं ही एक वेगळी मजा असते. म्हणजे एखाद्या फळाचं चित्र आपण पाहणं आणि ते फळ चाखणं हा जसा फरक आहे, किंवा एखादी डिश आहे नुसतंच आपण व्हॉट्सअप वरती पाहणं आणि प्रत्यक्ष जेवण करणं, खाणं, हा जो एक फरक आहे, तसं पुस्तकातला निसर्ग आणि प्रत्यक्षातला निसर्ग याच्यामध्ये हा नक्कीच फरक आहे. परंतु पुस्तकातला निसर्ग वाचूनच आपली इच्छा होईल की चला आपण ही हिमालयाकडं गेलं पाहिजे, ट्रेकिंग केलं पाहिजे, किंवा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात फिरलं पाहिजे, गड किल्ले सर केले पाहिजे, भ्रमंती केली पाहिजे, भटकंती केली पाहिजे. भटकंतीतूनच ते भटकणाऱ्यांचं नशीब बदलतं असं म्हटलं जातं. जुना माणसाला नवा प्रवास हा नवा करून सोडतो आणि म्हणून हे आपल्याला पुस्तकातूनच वाचायला भेटतं आणि मग त्याच्यातून आपण निसर्गाच्या सानिध्यात जाण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि म्हणून पुस्तकाचा निसर्ग वाचत असताना तेही गरजेचं आहे आपल्याला निसर्ग जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यातूनच आपल्याला खऱ्या निसर्गाकडे आपण जाऊया. निसर्गाच्या विषयी अनेक लेखकांनी, निरीक्षकांनी लिहिलेले आहे. मग जंगलामध्ये राहून आयुष्य त्यासाठी त्यांनी वेचलेलं आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगता येईल मारुती चित्तमपल्ली सरांचं, की आज 95-99 वर्षाचा माणूस अख्खं आयुष्य त्यांना जंगलामध्ये, वनामध्ये पक्ष्यांचं, प्राण्यांचं निरीक्षण आणि त्यांची दिनचर्या, मग ती सर्व पक्षी, प्राणी, अगदी लहान जीवजंतूपासून वृक्षवल्लीपासून झाडं झुडपं असतील, तर हे आपण किती अनुभवतोय हा प्रश्न आहे. परंतु ते पुस्तक वाचून मात्र आपल्याला अनुभवताही त्याची कल्पना करता येईल आणि त्याच्यातून आपल्यालाही वाटेल की नाही, आपण ही जंगल भटकंती केली पाहिजे, गिरिदुर्ग पाहिले पाहिजे, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरलं पाहिजे, माळरानावरती आपण फिरलं पाहिजे, म्हणजे आपण निसर्गाच्या सानिध्यात जाऊ आणि तिथल्या वेगवेगळ्या ज्या नैसर्गिक स्थिती आहेत तिथली जी शांतता आहे, रात्रीच्या वेळेस तिथलं जे टपोरं चांदणं आहे किंवा निवांतपणा आहे, जी कूलर एसीची हवा आणि फॅनची हवा आणि निसर्गातली थंडगार हवा, ही किती ह्याच्यातला फरक हा आपल्याला तिथं जाऊन अनुभवता येईल. पुस्तकात वाचून आपल्याला फक्त लक्षात येईल, परंतु त्या ठिकाणी आपण जाऊन तो अनुभवता येईल. आणि म्हणून आपण पुस्तकं वाचत वाचत प्रत्यक्ष खऱ्या निसर्गात हे आपण गेलं पाहिजे आणि आपलं जीवन आपण तिथं फुलवलं पाहिजे, त्याचा हे अनुभव आपण घेतला पाहिजे.
वा, छानच छानच.
तर विनोद सर, माझ्यासारख्या तरुणांना व पुढच्या येणाऱ्या पिढींना तुम्ही पर्यावरण दिनाचे काय संदेश द्याल?
हम्म. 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 खर तर ही पृथ्वी आता तरुणांच्याच हाती आहे. तरुण जेवढं मनावर घेतील तेवढं हे पर्यावरण अधिक अधिक चांगलं राहील किंवा तेवढं आयुष्य या पृथ्वीचं वाढेल आणि सर्वांना अगदी निरोगी आणि चांगलं जीवन जगता येईल, आपल्यासोबत इतरांनाही जगता येतील. आणि म्हणून मी युवकांना या पर्यावरण दिनाचा एकच संदेश देईल की आपण निसर्गाच्या सानिध्यात जाऊ, निसर्गाचं निसर्ग पण जपू, पर्यावरण जपू आणि आपणही आपलं जीवन फुलवू फुलवू, त्याला भरवू. जसं एखादं फुलाचं झाड निसर्गाच्या सानिध्यात बहरतं, ते सुगंध देतं, दरवळतो त्याचा सुगंध, तसा आजच्या युवकांनी आपण एक निसर्गाचं झाड आहोत, आपलं जीवन भरण्यासाठी आपण नैसर्गिक गोष्टी निसर्ग नियमानुसार आपण आपली जीवनचर्या दिनचर्या आपण पाळली पाहिजे, त्या दिशेने आपण गेलं पाहिजे. म्हणजे नक्कीच आपलं सुद्धा व्यक्तिमत्व हे त्या फुलासारखं भरेल, बहरेल आणि मोहरेल आणि त्याच्यातून तुमच्या व्यक्तिमत्वातून, युवकांच्या कर्तृत्वातून त्यांच्या कार्याचा सुगंध आजूबाजूला समाजामध्ये पसरेल आणि समाज हा समाधानी आणि सुखी राहील. आणि म्हणून युवकांनी पर्यावरणाच्या सानिध्यात गेलं पाहिजे, तेव्हाच पर्यावरणाचं महत्व त्यांच्या लक्षात येईल. पर्यावरणाचं महत्व लक्षात आल्यावर ते पुढं पर्यावरण जतन आणि पर्यावरण संवर्धन करू शकतील, अन्यथा ते मुश्किल होऊन जाईल. आणि म्हणून आपण जे जे शक्य आहे ते त्या पर्यावरणीय गोष्टी आपण केल्या पाहिजे. हाच संदेश मी या पर्यावरण दिनी देईल. आणि वेगवेगळ्या पद्धतीनं फक्त झाडं लावणंच हा एक प्रकार नाही, तर अशा अनेक कितीतरी गोष्टी आहेत की म्हणजे आम्ही रोज पाणी पितोय, जसं की मला गरज आहे अर्धा ग्लास पाणी पिण्याची आणि मी एक ग्लास पाणी घेतोय आणि अर्धा ग्लास पाणी पितोय आणि अर्धा फेकून देतोय, हे सुद्धा पर्यावरणाची हानी आहे. किंवा मी घरामध्ये एका बल्बची किंवा उजेडाची थोड्या गरज आहे, परंतु मी त्या ठिकाणी खूप बल्बचे वापर करतोय किंवा अतिरिक्त ऊर्जेचा वापर करतोय किंवा मोटरसायकल माझ्याकडे आहे, वाहनाची सुविधा आहे, गरज नसताना मी उगाच इकडे तिकडे फिरत राहतोय. ह्या गोष्टी सुद्धा आपण कंट्रोल करणं, नियंत्रित करणं हे सुद्धा पर्यावरण जतनाचं, संवर्धनाचंच काम आहे. अशा गोष्टीतून सुद्धा आपण ते करू शकतो. आपण आपल्या ताटामध्ये जे अन्न वाढलेलं आहे ते आपण जेवढं आवश्यक आहे तेवढंच घेणं आणि ते खराब होणार नाही किंवा टाकून देणार नाहीत, हे सुद्धा पर्यावरण जतनाचंच एक काम आहे. अशा वेगवेगळ्या रूपात आपण या पर्यावरण संवर्धनाला हातभार लावू शकतो. अभिनव.
खरंच म्हणजे
धन्यवाद सर. मी तुमचा
तर
धन्यवाद विनोद सर. मी तुमचा संदेश जरूर पाळेल. आणि धनराज सर, माझा पुढचा क्वेश्चन, पुढचा प्रश्न तुम्हाला, पर्यावरण दिनानिमित्त वनराई संस्थेतर्फे काय संदेश द्याल?
तर आपल्या संस्थेमार्फत तरुणांना हा संदेश आहे की पर्यावरण दिन येतंय तर प्रत्येकाने आपल्या घरापाशी किंवा घराच्या शेजारी जो डोंगर असेल तिथं जाऊन, किंवा डोंगर नसेल तर आपल्या घरापाशी अशी एक जागा बघा जिथं एक आपण झाड लावू शकतो आणि ते तुम्ही त्या झाडाला लावून एक प्रण घ्या की बाबा हे मी जोपर्यंत आहे त्या झाडाला पाणी देऊन त्या झाडाला जगवेन. हा एक प्रत्येक तरुणाने एक संकल्प घेतला पाहिजे. मी स्वतः आता येणाऱ्या पर्यावरण दिनानिमित्त मी स्वतः वैयक्तिक 100 पिंपळाचे झाडं आमच्या डोंगराच्या मागे लावणार आहे. संस्थेचा विषय वेगळा आहे, संस्थेच्या दिवशी झाडं खूप लावणार आहे, पण मी स्वतः एक ठरवलं की बाबा संस्थेचं करतच आहे आपलं. 2017 पासून संस्थेने आतापर्यंत 2 लाख झाडं लावलेली आहे आपले. पण मी स्वतः ठरवलं की त्यांचं चालूच आहे, पण मी स्वतः वैयक्तिक 100 झाडं 5 तारखेला स्वतःहून पिंपळाची झाडं लावणार. असं प्रत्येक तरुणाने ठरवलं पाहिजे. ठरवलं की 100% ते होतच. आणि आताची पिढी, जनरेशन आताची हुशार आहे खूप, त्यामुळं प्रत्येक मुलाला एकच सांगणं आहे की तुम्ही घरात न बसता थोडंसं ना वेळ काढून का होईना फिरलं पाहिजे. फिरण्याने काय होतं, बाहेरचं जग कळतं, बाहेर पर्यावरण काय आहे, कसं आहे, निसर्ग कसं आहे ते कळतं. बाहेर फिरल्यानंतर मला जेवढं नॉलेज भेटलंय, मला ह्या झाडांचं नॉलेज ऑलरेडी पहिल्यापासून होतं, पण बाहेर फिरल्यानंतर त्याची किंमत काय आहे झाडांची ती कळलेली आहे मला. आणि मी 2022 पासून स्वतःहून वैयक्तिक मी आतापर्यंत 5000 प्लस झाडं लावलेली आहेत स्वतःची.
वा.
असे प्रत्येक तरुणांनी केलं पाहिजे हेच सांगणे तरुणांना.
खूपच.
धन्यवाद धनराज सर.
आणि 5000 झाडांचं फक्त लावणं नाही, तर मी प्रत्यक्षात त्या कार्यक्रम कामाचा साक्षीदार आहे.
स्वतः स्वतः साक्षी.
मी जवळ येऊन ते कार्य पाहिलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचे विनोद सर, तुम्हाला सांगायला आवडेल की हा परिचय म्हणजे हिमालयावर जाऊन आलेला जो आमचा गिर्यारोहक आहे या प्रांतामधला तो अभिमान आहे. तर त्यांचे हॉटेल आहे, त्या हॉटेलला नाव सुद्धा वनराई आहे आणि त्या हॉटेलला व्हिजिट करणाऱ्या
नक्कीच नक्कीच. वा, क्या बात आहे.
प्रत्येक व्हिजिटरला ते एक लक्ष्मी तरू नावाचं किंवा जे आणखी एखादं रोप असेल हे प्रत्येक व्हिजिटरला देतात. आणि यामधला याच्यातली आणखी उद्योजकता कशी आहे की जेवढं काही इन्कम येतोय त्यामधली 50% रक्कम ही इकडे जाते.
अरे वा.
आणि असे नाही की बाबा की फक्त सांगण्याच्या गोष्टी आहेत, त्या प्रत्यक्षात आम्ही
झाडांसाठी.
वा वा.
फील्डवर जाऊन पाहिलेल्या आहेत. काका जे आहेत धनराज सरांचे वडील जे आहेत चंद्रकांत वारघडे सर, आता पुढच्या वेळेस तुमची सायकल सफारी झाली ना तर चंद्रकांत सर हार घेऊनच येतात बघा, अशा पद्धतीने उत्साही कार्यकर्ते आहेत, 24 तास उत्साही कार्यकर्ते.
खूप छान. हम्म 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 हम्म. <laughs>
तर ते अगदी मुंग्यांचे पाणी पिण्यासाठीची सोय, विचार करा, मुंग्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा कशी रागेमध्ये येतात, नंतर तिथं ते दोरी लावली, नंतर मग पुन्हा परत ते सुतळीचं हे करून मग ते बरोबर मुंग्यांना चढण्यासाठी.
हो. हम्म हम्म
पर्यावरणातलं एवढं बारीक घटक निरीक्षणाने करणं. आणि दुसरी म्हणजे वारी ज्यावेळेस निघते आता, त्या वारीच्या वेळेस वनराईतर्फे प्रत्येक वारकऱ्याकडे सीड्स दिले जातात, बिया दिल्या जातात वेगवेगळ्या देशी वृक्षांच्या.
हम्म हम्म. बिया.
बिया देतात.
आणि हे जवळजवळ साधारण मला वाटतं धनराज सर 20 वर्षापासून चाललेलं, 20-25 वर्षापासून.
हम्म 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 हम्म
तर असं हे अव्याहतपणे कार्य चालू आहे.
हम्म.
आता त्याचे किती उगवलेले असतील. आणि चंद्र सरांचं एक सगळे 1 कोटी वृक्षाचं त्याची पूर्तता होतच आलेली आहे. आणि आता इव्हन तुम्ही जरी डिमांड केली तर एक टेम्पो इथून तुमच्याकडे सुपूर्त केला जाईल, असं त्यांचं कार्य चालू आहे.
वा. अरे वा.
आणि त्यांचं फक्त हे असं नाही की कागदावर तुम्ही दाखवले आणि एवढे
हम्म हम्म. नाही
लावलेत म्हणून लावलेत, जगवलेत, किती किती वाढलेले आहेत, त्याचे चर खांदणं.
नाही. हम्म हम्म हम्म
आता मोठा तलाव छत्रपती शिवाजी तलाव त्यांनी तिथं बनवला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये 2 कोटी लिटर क्षमता आता त्यामध्ये पाण्याची साठेल. त्यांचं उद्दिष्ट असं, जेव्हा एखादा व्यक्ती देहाने झपटलेला असतो ना, बाबा आमटेंसारखा असेल किंवा अजून वटराय मोहन धारियाटे जसं वटराईमध्ये केलं होतं किंवा जसं मिनी घाटामध्ये देवराई असतात, तशा पद्धतीने आपण राहू ना राहू, परंतु आपले तर जी झाडं राहणार आहेत, जसं हे 100 पिंपळ झाडांचा आहे.
हो. हम्म.
याच्यानंतर हे पिढ्यानपिढ्या ते साक्षीदार राहतील या कार्याचे. आणि तो कार्याचा जसं तुम्ही म्हटलात की हे निसर्गामधून तुम्ही बहरताल मोहरताल, तर असं कार्यरूपी मोहरणं, कार्यरूपी उरणं हे निसर्गातूनच चांगल्या पद्धतीने शिकतात. तर याची पाळमुळे एवढी खोल जातील, जेवढी मुळे वर असतील वडाच्या पारंब्यासारखी, ती पुन्हा येऊन त्याचा पेमगिरीमध्ये मोठा वृक्ष झाला तशा पद्धतीने हे वृक्ष होत राहील. असं ह्या आपल्या दोघांच्या कार्यामधून खूप चांगला आपल्याला आता संदेश मिळालेला आहे. पर्यावरण दिन 5 जूनला आहे, त्याचं एक वैश्विक महत्व आहे म्हणून हे 5 जूनला करतोय आपण ही मुलाखत. फक्त काम दररोज आहे, दररोज आहे, कारण आपला श्वास आपल्याला दररोज घ्यावा लागतो, आपल्याला आपल्या स्वतःचा उत्कर्ष दररोज करावा लागतो.
नक्की.
जगणं आहे तर जीवन ज्याच्यामुळे आपण जगतो आहोत ती पृथ्वी वसुंधरा जगणं हेही तेवढंच आवश्यक आहे. आणि याच्यासाठी आपले जे दररोजचे प्रयत्न आहेत हे तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजले आणि यातून खूप जणांना संदेश जाईल. ह्याचं फक्त आपण लाईव्ह टेलिकास्ट आपण ज्यावेळेस ते प्रक्षेपण करणार आहे FB वर त्याचे लिंक आणि युट्यूबला पण ते दोन्ही पद्धतीने टाकणार आहोत. ते 5 तारखेला आपण करू सकाळी. तोपर्यंत त्याचा एक रिपोर्ट त्याला जो अटॅच करायचा आहे तो आपण अहवाल तयार करूया आणि त्याला अहवाल आणि व्हिडिओ असे दोन्ही पद्धतीने देऊयात.
नक्कीच नक्कीच.
आणखी काही संदेश उत्स्फूर्तपणे सांगायचा असेल तर विनोद सर तुम्हाला.
नक्की नक्की, जरूर. नाही, खूप छान चालू आहे आपलं कार्य आणि एकूणच पर्यावरणीय आपलं जे एक जो पिंड आहे तो एक जाणवतो, सांगण्याची गरज नसते. जसं की चंदनाचा सुगंध दरवळत राहतो, गरज ही संतूरला चंदनाची आहे, चंदनाला संतूरची नाही. आणि म्हणून जी माणसं समाजामध्ये काम करतात, सकारात्मक काम करतात, त्या सुगंधाचा दरवळ आजूबाजूला पसरत असतोच. आणि म्हणून हे गरजेचं काम आपल्या हातून आणि आपले सर्व मित्र परिवार असेल, सर्व वृक्षप्रेमी असतील, पर्यावरण प्रेमी असतील, या सर्वांच्या माध्यमातून हे घडत आहे. आणि खरंच ती फार महत्वाची गोष्ट आहे, आज गरजेची गोष्ट आहे की ज्याच्याकडे आपण फक्त एक आवड छंद म्हणून नाही तर अगदी प्राधान्यानं ते काम हाती घेतलं पाहिजे. आणि मला खूप आनंद वाटला आपल्या दोघांशी संवाद, तिघाशी संवाद साधताना. अभिनवचा पण खूप अभिनंदन की त्यांना फार या कमी वयामध्ये एखादे मुलाखत कशी घ्यावी, संवाद कसा घ्यावा, एक चांगला वस्तुपाठ त्यांना आपल्या समोर ठेवला. अभिनवचंही खूप खूप कौतुक आणि दादांचंही आज हिमालयाचा ट्रेक असेल, एक निमित्त असतं हिमालयाचा ट्रेक, परंतु त्या माणसाला पर्यावरणाकडं ते पर्यावरण ओढत असतं, खेचत असतं, त्याचं मन खेचत असतं. आणि म्हणून आपण ती गरज ट्रेकिंग मधून, सायकलिंग मधून किंवा भटकंतीमधून आपण पूर्ण करत असतो, परंतु त्याचा पिंड हा पर्यावरणीय असतो आणि म्हणून तो कुठेतरी ट्रेकिंग निवडत असतो.
सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यामध्ये फिरत असतो, झाडांशी तो खेळत असतो, बोलत असतो, झाडांशी आजूबाजूला आपण राहावं म्हणून तो हे काम सतत करत असतो. येणाऱ्या जे त्यांच्या हॉटेलवरती येणारे जे सर्व हे आहेत, कस्टमर आहेत, त्यांना वृक्ष भेट देऊन त्यांचा हे करणं म्हणजे त्या निमित्तानं काय असतं की आपण आपले जे आनंद आणि समाधान आणि कर्तव्य या सगळ्याच गोष्टी आपण या कृतीतून पूर्ण करत असतो, निखळ आनंद घेत असतो. ज्याला की एक पॅशन हा शब्द आपण वापरतो. पॅशन म्हणजे काय की कोणतीही भौतिक अपेक्षा न बाळगता आपण केलेली कृती. आणि म्हणून दादांची जी कृती आहे की काय अपेक्षा नाही, झाड देणं, ते झाड कुठं लावतील, त्याचं काय फळ किंवा सावली काय दादाकडे परत येणार नाही, परंतु काही अपेक्षा नाही त्याच्यातून, कोणतीही भौतिक अपेक्षा नाही. म्हणजे ती काय असते की निखळ आनंद देणारी असते. आणि ही निखळ आनंदच माणसाला एक ऊर्जा देत असतो, प्रेरणा देत असतो, जीवन जगण्याला एक ऊर्जा देत असतो, बळ देत असतो, बळकटी एक येत असते, आत्मविश्वास त्याच्यातून समाजामध्ये वाढत असतो. आणि म्हणून खूप छान पद्धतीने आज तुमच्या सर्वांशी हा हितगुज संवाद पर्यावरणाच्या निमित्तानं, आणि मलाही माझ्या सायकल प्रवासाचा एक आढावा किंवा मी खरं तर पर्यावरणीय दृष्टिकोनातून जेव्हा आपला विषय झाला तेव्हापासून मी आणखी विचार खूप खरं तर वाचनाच्या दृष्टीनं मी विचार करत होतो आणि पर्यावरणाच्या दृष्टीनेही तो अधिकाधिक विचार करत केला पाहिजे, हेही मला या आजच्या संवादातून जाणवलं. आणि इथून पुढच्या माझ्या सायकल परिक्रमेमध्ये, सायकल प्रवासामध्ये याच्यावर सुद्धा माझा एक डोळा, माझा एक दृष्टी या पर्यावरणीय पक्षी, झाडं आणि त्या भागातली जैवविविधता जी काय असते ती टिपण्यासाठी मी आसुसलेला असेल, आतुरलेला असेल, ते सुद्धा मी नोंदी करेल. खरं तर हे पुस्तक वाचनासोबत माणूस वाचन आणि निसर्ग वाचन, भोवताल, भोवताल हा शब्द यासाठी वापरला जातो, परिसर वाचन, भोवताल वाचन हे सुद्धा घडलं पाहिजे. आणि खरं तर सायकल प्रवासात ह्या तिन्ही वाचनाची संधी माझ्यासमोर उभी आहे आणि मी छान पद्धतीनं आता आणखी त्याच्यावरती एक दृष्टी टाकून खूप छान पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची आपण संधी दिली आणि खूप छान पद्धतीनं संवाद झाला, त्याबद्दल तुमच्या ऋणात मी राहू इच्छितो. आणि खरं तर मी या ठिकाणी मला मन मोकळं करण्याची संधी आहे या व्यासपीठावर उपलब्ध झाली. सरांचं, अभिनव आणि दादांचं तिघासोबत त्या गप्पा ह्या फार छान झाल्या, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सरांचा ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धनराज सर, एक संदेश 20-30 सेकंदाचा.
संदेश तरुणांसाठीच फक्त देईल की जसं सरांनी सांगितलं आता मगाशी बोलता बोलता की त्यांचा एक जोडीदार सोबती होता जो वाढदिवसानिमित्त असो किंवा लग्नानिमित्त असो, तर आपण 2017 पासून जी झाडं वृक्षारोपण चालू केलं होतं, तर आपण हेच वडिलांच्या बर्थडे वाढदिवस होता 22 तारखेला, तर त्या निमित्तच आपण चर खांदायला सुरुवात केली होती. तर तरुणांना हेच सांगणं आहे की बर्थडेच्या दिवशी इतर खर्च न करता, फटांगडे न वाजवता किंवा केक न वाजवता कापता, तर आपण केकसाठी पण एक नवीन पद्धत केलेली आहे की बाबा कलिंगड कापतोय केक न कापता, तर ते एक झालंच. आणि तो इतर खर्च न करता बाबा कोणत्या तरी ठिकाणी जाऊन 10 झाडं का होईना किंवा एक झाड, मी म्हणतो एकच झाड सुरुवात करा. तुम्ही जेवढ्या वर्ष झाले, समजा आता अभिनव आहे, अभिनव समजा आता 15 वर्षाचा झाला, तर त्यांनी 15 झाडं ती लावावी, पुढच्या वर्षी 16 लावावी, 17 लावावी, अशी वाढवत वाढवत तू जोपर्यंत आहे तोपर्यंत मग ती झाडांचं वृक्षारोपण पूर्ण संगोपन पूर्ण त्यांनी करावायचं, अशी माझी तरुणांना सांगायची एवढं सांगणं.
छान छान. अभिनव आता येत्या 9 जूनला 2 नुक्कड नाटक म्हणजे स्ट्रीट प्ले जे आपलं पथनाट्य असतं त्या 2 पथनाट्यांमध्ये सहभागी होणार आहे आणि आताच तो UNEPचा आपली मुलाखत चालू आहे त्याच्यामध्ये एक त्याचा सहभाग आहे.
अच्छा.
आणि तुम्ही जसं म्हटलात आता आमची तयारी सुरू झालेली आहे. आम्ही कुठल्या प्रकारचं कलमी आणि दुसरा एक होता हा केशर आणि दशेरी अशा प्रकारचे आंबे आणल्यानंतर त्याचा कोया जमा करायचं सुरू होतं. अभिनवने ते काम सुरू केलेलं आहे. आता साधारणतः 7-8 पानांवर आलेले आहेत रोपं, तर आता मला वाटतंय तोपर्यंत होतील ते सगळे मिळून 17-18 होतील.
वा.
तुमच्या सांगण्याप्रमाणे जागा तर उपलब्ध आहेच, एक ग्रेट सनराईज हिल आणि एक वनराईच्या बाजूला आपण येऊन त्याच्या वाढदिवसाच्या वेळेस ते करूयात.
<laughs>
तर या संकल्पनेशी आपण आता निरोप घेऊया.
100% करू
धनराज सर, तुम्ही खूप व्यस्त वेळ आहे ही, म्हणजे विकेंड आहे, शनिवार रविवार खूप गर्दी असते हॉटेलमध्ये, तरी तुम्ही खूप वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद. विनोद सर, तुमचं तर खूप मोठं नियोजन आहे, पुढच्या 5 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला जायचं आहे, तरी सुद्धा तुम्ही तो वेळ काढलात त्याबद्दल धन्यवाद. अभिनव आजचा मुलाखतकार की त्याने ह्या सगळ्या मुलाखतीची तयारी जशी ठरली होती त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने करून अजून चांगल्या पद्धतीने त्यामध्ये मुद्दे मांडले. अभिनव, तुझं मुलाखतकार म्हणून अभिनंदन पहिल्यांदा, आणि अशाच पद्धतीचे खूप चांगले उपक्रम योजत जा. आपण रजा घेऊया आणि सर्वांनी मिळून वसुंधरेची सेवा करूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.